नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. सकाळची सुरुवात साडेचार वाजल्यापासून केली. तर काय सांगू तुम्हाला, साडेचार वाजता उठलेलं भाडंसुद्धा माझं निघालं नाही. झोप तर डोळ्यातनं गेली नाही, पण आपलं काम समोर दिसते. तर आज मळ्याला जायचं होतं, बायका लावलेल्या होत्या ना, मग सकाळी लवकर आवरायला उशीर लागतं. जसं की पूर्ण आपलं जे एरिया आहे अंगणाचं वगैरे, तर तास दीड तास नुसतं झाडून काढायलाच लागतंय, त्यामुळं लवकर उठावं लागतं. आणि थोडंसं नॉर्मल आपलं ट्रचिंग वगैरे असतं आणि त्यातच उशीर होऊन जातं. एवढं लवकर उठून सहा सव्वा सहालाच आंघोळ होते बरं का. तर देवपूजा वगैरे काही केली नाही. देवपूजा सई किंवा परी दोघींची रात्री लागली होती भांडणं. आता दोघीपैकी कोण करते माहीत नाही, कारण की जेव्हा रात्री मंदिरात गेले होते तेव्हा पुजाऱ्यांकडनं मी हार आणले होते, झेंडूचे फुलं. झेंडूचे फुलं वगैरे असेल तर देवपूजा करायला त्यांना आवडते, कारण की पूजा पण छान दिसते आणि त्यांना एक भारी पण वाटते भरपूर फुलं घातली म्हणून. तर लवकर उठून सगळे स्वयंपाकाची तयारी केली. आईने चूल पेटवली होती. चिटचिट पावसातच भात केला आम्ही, चिटचिट पावसातच वरण केलं. आणि आता काय होऊ शकत नाही, आता बऱ्यापैकी पाऊस पडतोय, तुम्हाला दाखवते. चूल इतकी छान पेटलेली, विजून चालले, स्वयंपाक तर होणार. हे बघा पाऊस वाढलाय आता, तर बऱ्यापैकी येते. एक तर नळाला बी पाणी नाही, दहा बारा दिवस झालं, मोठं बी पडेना. हे बघा चूल आम्ही विजवले तरी पण शेगडीवरती दूध आहे, ते आत आणते. तिथं नॉर्मल पाऊस लागत नाही ना, ते दूध आत आणून घेते. आणि आपलं हे बघा किती छान जाळ लावलं होतं आम्ही, ते पण आता विजून जाते. मिरच्या बसल्या तुरीमध्ये एवढं कुठं तण होतं, तिकडं आम्ही गेलोच नाही, तुम्ही जाऊ नका म्हटल्यावर.
ठीक आहे. त्यातलं तण काय काढायला नाही जास्त.
कुठल्या?
एका पट्टीत जास्त नाही तेवढं काढून घे बाहेर.
हां, बैल पण आज सुट्टी. बैलांना तर कुठं जायला त्या चिखलात
बैलांना पण येत नाही आता. पाऊस चालू झाल्यावर काय येत?
येत नाही ना.
उद्या आता आज सोमवार बैल येत नाही ते.
हम्म, सोमवारी बैलांना सुट्टी असते बरं का, सगळीकडेच सुट्टी असते. ह्या सीझनमधली पहिली शेपूची भाजी आहे. बायका आहेत म्हणून म्हटलं थोडंसं शेपूची भाजी भरपूर क्वांटिटीमध्ये करावं. तर नेहमीच लसूण, मिरची आणि मोठं शेंगदाण्याचं कूट आणि कांदा, जिरे, मोहरी, हळद, शेपूची भाजी आणि मटकीची डाळ भिजलेली हेच वापरते. तर कोण तुरीची वापरतं, कोण मुगाची डाळ वापरतं, तर मी मटकीची वापरलेली आहे. तर कांदा ऑप्शन आहे, तर कोण शेपूची भाजीला कांदा वापरतं तर कोण वापरत नाही. माझ्या माहेरी तर कांदा कोणीच वापरत नाही, पण येथे वापरतात म्हणून मला पण हे कांद्याची सवय लागलेली आहे. तर इथं बघा परीचं देवपूजा चालू आहे. तर तुम्हाला बोललेली ना, फुलं दिसले की परिसईमध्ये भांडणं लागतात, मी तू मी तू, कारण की मुलांना सुद्धा माहीत आहे. छान छान असं झेंडूचे आकर्षित फुलं जर असेल आणि तेही ऐकतं कोणालाही देवपूजा करावंसं वाटतं.
सांगली जिल्ह्यातून. सांगली जिल्ह्यातल्या कृष्णा नदी पाणलोट क्षेत्रामध्ये पडणाऱ्या संततधार पावसामुळे कृष्णा नदीची पाणी.
छान अण्णांचं सुद्धा पूजा करून घेतली परीनं. छान बाय तुळशीची पूजा करते. आणि इकडं पाऊस चालू आहे बारीक, चिटचिट चिटचिट चिटचिट. असल्या पावसात गेले ह्याने, बारीकच एवढं काय मोठा पाऊस नाही. तर असं वातावरण आहे आजचं. साडेआठ वाजले सकाळचे, निवांत चालू आहे सगळं. इतक्या लवकर उठून परवाची चालले आपली देवपूजा.
लकी.
कुठे आहे का लकी? अरे बापरे, लकी इथंच आहे, बघितलेच नाही. लकी तू चपाती नाही खाल्ली लकी? ए लकी, तिथे लकीला ना आपल्या जी लक्ष्मी येते ना आपली, ती लक्ष्मी पटकन तिच्या पायाला येऊन धरली. इतकं किंचाळत होतं. आता म्हटलं आता लकीला सोडून यावं लागतं, कारण की एक कुत्रं दुसऱ्या कुत्र्याला जर चावलं तर ते पिसाळत असते आणि त्याचं दुःख कमी होत नाही पावसाळ्यात. पण इतकं पोटात कालवत होतं सईपरीच्या माझ्या ह्यांच्या, तेव्हा आई नव्हती, आई गेलते पुढं देवाला काल. तर बऱ्यापैकी बरं झालंय म्हटलं तिथं ठेवण्यापेक्षा पत्रा. तर लकीची जागा असते आपल्या इकडं गाडीकडं पार्किंगमध्ये, तिथं पाठीत ठेवत असतो. तर रात्री आम्हाला कळायला पाहिजे ना लक्ष्मी आली का नाही. तर लक्ष्मीचं कसं झालंय, माझ्या वाटणी चपाती ह्याला चालले म्हणून लकीला आली चावायला. लकी जरा झाल्या शांत, तर लकीला बारीक चपाती करून घालून घेते आधी. लकी या या, लकी या या या, लकी लकी या या, चपाती धर. लकी घाबरलाय, लकी आज उठेच ना. लकी या या या, का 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 या लकी, लकी या, हो लकी.
ए आई, आई.
अगं लकी घाबरलाय, शांत आहे आज, ना तर उठलं की पायात येते.
काय?
लकी इतकं घाबरलाय ना त्या. गुरुपौर्णिमा होती काल, तर साई परीने हे बघा असं चॉकलेट टाईप तसं पॅक केलंय सईनं, आणि वरती हॅपी गुरुपौर्णिमा लिहिले आणि त्याच्यामध्ये काहीतरी ग्रीटिंग आहे. आणि ह्याच्यामध्ये काय भरले?
चॉकलेट्स.
चॉकलेट्स हे बघा, हा, आणि त्या चिठ्ठ्या ते ठेवले आणि थोडंसं हटके सगळ्यांपेक्षा म्हणून असं परत छोटंसं ग्रीटिंग केलंय.
छोटे चॉकलेट्स केले, त्यात चिट्ट्या ती ठेवले.
आता हे तुम्हाला अक्षर दिसत असेल उलट. आणि तुझं काय हे का, तर ह्याला अजून डेकोरेट करायचंय परीला.
हा, त्यात पेन ठेवलाय.
तर ह्याचे पडलं, <laughs> तर ह्याच्यामध्ये ना परी पेन भरणार आहे. तर आता ह्याने घेऊन चाललेत ना गावात. हे तुझं सई परीनं ग्रीटिंग तर बनवलं त्यांच्या शिक्षकासाठी, तर वर्ग शिक्षक नव्हे तर जे जे सई आणि परीचे एकदम सलगीचे शिक्षक लोक आहेत का, तर सगळ्यांसाठीच काय तर काय त्यांचं केलेलं होतं बरं का. हो, भलं त्यांनी जर ग्रीटिंग कार्ड जरी बनवलं असेल तर पसारा तुम्ही बघू शकता. बेडशीट <laughs> पूर्ण खाली करून घेतलं तर कचराच कचरा, बाकीचं काय नाही, सगळं कागदाची शॉप केलेली, सगळं हेच कचरा. पण असं म्हणते कारण का तर इतर आया बघा ग्रीटिंग कार्ड वगैरे करायला मुलांना मदत करतात, तसंच सईपरला मला मदत करायची काही गरज नाही. तर ते स्वतः स्वतः बनवतात त्यांच्या त्यांच्या आयडियानुसार, दरवेळेस वेगवेगळं ग्रीटिंग, दर त्यावेळेस तेच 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 ते बनवत नसतात. म्हणून म्हटलं चला काही करतात तर करू द्या, आणि गपचूप शांत त्यांचं त्यांचं चाललेलं असते आणि बाहेर पण जात नाहीत कुठं, घरातल्या घरातच करतात. त्यामुळे मी त्यांना असं काही वरडत नाही. जास्तीचं जर झालं तर समज द्यावं लागतं तेवढं लहान मुलांना, आणि सोफ्याच्या खाली वगैरे ना.
बरंच असं कचरा साठलेलं असतं दररोजच्या दररोज. जर सोप्याखालचं खॉटखालचं व्यवस्थित असा कचरा वगैरे घेतला तर कोष्टी पण होत नाहीत, कोष्टीची अंडी पण होत नाहीत आणि ते मला बिलकुल नको वाटतं. आणि दररोजची सवय लागली आहे ती पूर्ण खालून वरून सगळं झाडून काढायचे. तर एका फुलदाणीमध्ये मोरपीस आधी टी व्हीच्या बाजूला होते, म्हटलं जागा चेंज करावी, तर एका बाजूला फुलदाणीमध्ये मोरपीस असं मी ठेवले. तर आज दाजी येणार आहेत बरं का. दाजी म्हणजे कोण माहिती आहे का तुम्हाला? तेजूचे पप्पा म्हणजे अक्काचे मिस्टर वळसंगवरून सांगोला येणार होते तेजूला सोडायला, कारण की तेजूचं आजपासून आपल्या कॉ कॉलेज चालू झालेलं आहे, तर तिचं ॲडमिशन वगैरे घ्यायचं होतं ना, त्यामुळं दाजी आलेले. त्यांना म्हटलं घरी येऊन जेवण करून जा. तर अंडा मसाला अंडा करीची तयारी, ओलं खोबरं फोडले, परत लसूण आलं कोथिंबीर ह्याची पेस्ट बारीक करून घेणार आणि ग्रेव्हीसाठी ना कांदा टोमॅटो परत हिरवी मिरची पूर्ण मी भाजून घेणार. इतकं मला लसूण लागत नाही, थोडं लसूण मी फ्रीजमध्ये काढून ठेवणार आहे. तर इकडे एका पॅनमध्ये ना कांदा परत आपलं टोमॅटो आणि हिरवी मिरची थोडंसं आलं फ्राय करून घेते ग्रेव्हीसाठी. आणि एका बाजूला अंडी लावलेली होती, भात तर सकाळी मी केलेला होता त्यामुळं मी भात केलाच नाही बरं का. तर आधी ओलं खोबरं बारीक करून घेतलं, मग त्याच्यानंतर लसूण आणि आलं, कारण की खोबरं लसूण आलं एकाच वेळी बारीक होत नाही, मोठं मोठं होऊन जातं, त्यामुळं ना सुरुवातीला खोबरंच बारीक करून घेते. कांदा आणि टमाटर आपलं गार झाल्यानंतर त्याचीसुद्धा मी प्युरी करून घेतली. तर कुकरच्या शिट्ट्या पण होऊन गेलेल्या, तर म्हटलं अंडी पण सोलून घ्यावी. तर आज ना खूप दिवसांनी घरामध्ये अशी अंडी बनवते, तर अंडी बनवण्याचा आज योग पण आला आहे आणि तुमच्याशी रेसिपी शेअर करण्याचं म्हणजे मला वाटलं चला शेअर करूया. तर जेवढे मला अंडा मसाल्यासाठी अंडे पाहिजे होते तर एका दोन भाग करून घेतले. आणि सहसा अंडी मी आणि ह्यांनी म्हणजे जास्त कमीच खातो आम्ही, तर दाजींपुरतं दोन अंडे मी आपलं रस्स्यामध्ये टाकायला बाजूलाच ठेवलं आणि इथं रस्सा तयार करायला घेतले. जसे की तेल टाकले, तेलामध्ये भरपूर अशी ग्रेव्ही, तर ग्रेव्ही एकसारखं एकसारखं परतून घ्यायची. आधी आपण टोमॅटो कांदा परतलेला असतोच, तरीही तेल सुटसतं जरा परतून घ्यायचं. नेहमीचे मसाले फक्त ह्याच्यामध्ये सुहाना मटन मसाला वेगळा इतकंच, बाकीचं धना पावडर, जिरं, मीठ, काळा मसाला, लाल मसाला सगळं घातलेलं आहे. आणि ग्रेव्हीमध्ये थोडंसं पाणी घालून घेतले जेणेकरून आमटीला कट खूप भारी येतो बरं का आपल्या रस्स्यामध्ये. आणि तर हा रस्सा नाही आहे, तर अंडा मसाल्याची तयारी चालू आहे. तर पूर्ण जे अंडे अर्धे अर्धे करून घेतले होते का, तर व्यवस्थित असं लावून घेतले खालच्या बाजूला, जेणेकरून मीठ मसाला व्यवस्थित आपल्या अंड्याला लागतो. आणि ही रेसिपी माझी वहिनी इतकी भारी करते ना, माझ्यापेक्षा माझ्या वहिनीच्या हातची मला खूप छान वाटते, अगदी आवडीनं खातो. आणि आम्ही जेव्हा सोलापूरला जातो ना, वहिनी करतातच करतात. तर इथं आपल्या रस्स्याची तयारी चालू आहे आपल्या अंड्याची. हाईच मसाला, तेल भरपूर असं परतून द्यायचं, आंबारी लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर, काळं तिखट आपलं घरचं, परत मटण मसाला टाकून घेतले. तर कोण कोण अंडा करीचं म्हणजे मसाला पण वापरतात, सहसा मी नाही वापरत. तर घरात मटण चिकन मसाल्याचं असेल तर वापरते, नाहीतर नाही असेल तर नाही. हाय असं सुद्धा साधं खूप छान लागतं. तर ह्याचं टायमिंग आहे दुपारचं दोन वाजता.
तर दाजी दोनलाच येणार होते आणि मी एक वाजतापासून सुरुवात केली, जसं की बघा सगळ्या ग्रेव्ही करायला.
दुपारचे वाजले बरोबर अडीच वाजले. तर दाजी येणार आहे तुम्हाला तर माहितीच आहे. तर तेजूला मी आधी कॉल केला की तुझं कॉलेज पूर्ण झालं का, म्हणजे तिचं पूर्ण झाल्यानंतर दाजीच इकडे येतील ना, तर यायला खूप उशीर लागत नाही. तर दहा ते पंधरा मिनटंच लागतात घरी यायला. तर आपलं अंडा मसाला कसं झालाय आणि अंडा करी पण तुम्हाला मी दाखवते आणि अंडे मिक्स का केले नाही रस्स्यामध्ये ते पण सांगते. आणि पटकन दाजी यायच्या अगोदर पटापट चपात्या लाटून घेणार, कारण की आले की एकतर मी जेवायला बसवणार दाजींना, चहा वगैरे दाजी घेत नाहीत. जमल्यास मळ्याकडं पण दाखवायचं, म्हणजे मळ्याकडं पण दाजींना न्यायचं आहे, आपलं मळा दाखवायचं आहे. त्यामुळे म्हटलं दाजी यायच्या अगोदर पटकन चार चपात्या लाटून घेते आणि त्यांच्यापुरतंच लाटायचं. आमची जेवणं मगाशीच झाले तिघांचे, त्यामुळे हे नाही जेवणार. तर जे काय आपलं अंडा करी अंडा मसाला संध्याकाळी आम्ही ते खाऊ. तर चला कसं झालं ते रस्सा दाखवते तुम्हाला.
तर आपला अंडा मसाला बघा अशा पद्धतीनं झालाय, जास्त ऑइली नाही काय नाही आणि मी ह्याला अजिबात धक्का लावलेला नाही, तर अंडे फुटू शकतात. आणि दुसरी गोष्ट तर आपलं बघा अंडा करीचा रस्सा तर जास्त तिखट नाही आणि जास्त आपलं सपकपणे अशा पद्धतीचं केले, कारण दाजी जास्त तिखट असं खात नाहीत, म्हणजे नॉर्मल त्यांच्या घरामध्ये कसं लागतंय हे मला चांगलं माहिती आहे, त्यामुळे मी त्या पद्धतीतच केले बरं का. तर कसं झालंय हा रस्सा नक्की सांगा. फक्त कोथिंबीर टाकायला विसरले, कोथिंबीर टाकून घेऊ. परत जेवताना थोडीशी मी वरून कोथिंबीर टाकून घेईन. तयारी करून घेतले, जसं की कांदा चिरून पाण्यामध्ये टाकून घेतलंय आणि लिंबू चिरून घेतलंय आणि जे अंडे आहेत त्या अंड्यांना थोडंसं होल्स पाडून घेतलंय, जेणेकरून दाजी आता जेव्हा येतील परत एकदा मी जेव्हा ही अंड्याची आपलं ही जर रस्सा भाजी आहे ना ते गरम करून वाटेमध्ये त्यात ठेवून देणार. आता तुम्ही म्हणचाल अश्विनीने अंडे ह्यात का मिक्स केलेले नाही, जसं की बघा आता रस्सा जे आता आई आपल्या अजिबात अंडे मटण वगैरे असलं खात नाही, तुम्हाला तर माहिती आहे. तर त्यामुळे म्हटलं अंडे त्यात मिक्स करण्यापेक्षा आपली संध्याकाळची पण भाजी होऊन जाईल. तर त्यामुळं म्हटलं अंडे बाजूलाच काढून ठेवावं, जेव्हा दाजी जेवतील त्यावेळेसच त्याच्यामध्ये अंडे मी घालून घेईन. वेळ वाया न घालवता आधी मी चपात्या करून घेते. ती म्हणताल एवढं का हळू बोलते अश्विनी, तर आई तिथे झोपले. आई आल्या, दाजी आल्यानंतर मी आईला उठवते, तोपर्यंत त्यांची झोप होऊन जाऊ दे आणि मी पटकन चपात्या करायला घेते. आणि दाजी आले की त्यांच्याशी तर आपण नक्की सगळे बोलायचंच आहे. तर गरम गरम चार चपात्या पण बनवून घेतल्या दाजींसाठी आणि आमटेसुद्धा ठेवले आपलं गरम होण्यासाठी, लागलंच पटकन आपलं तयारी करता येते. अक्कासाठी असं मी खपली गहू काढून घेतले, तर दाजी आल्यानंतर गडबड व्हायला नको म्हणून एक पिशवी पण येतेच काढून घेतले, तर पटकन ह्या पिशवीत टाकता येते.
आपल्या तेजूला सोडून तिचं ॲडमिशन वगैरे घेऊन दाजी आले बरोबर दोन सव्वा दोन वाजता घरी. तर गप्पा टप्पा चालू आहे. तर तुमच्या शेतामध्ये आमच्या शेतामध्ये काय, तुमची तब्येत आमची तब्येत, आई अण्णाची, कारण की अक्काच्या सासू सासऱ्याला पण आम्ही आई अण्णाच बोलतो. तर असं आपल्या वैयक्तिक एकामेकांच्या तब्येतीबाबतीत वगैरे आपलं चौकशा चालू आहेत. आणि एक तर असं कोणाच्या घरी सहसा येणं जाणं होत नाही, पण कुठल्या तर निमित्तानं होत राहतं.
दाजींसाठी असं केलंय मी ताट तयार.
दाजीसाठी असं केलंय मी ताट तयार.
तेवढंच बारीक.
पेरायला जास्त
नाही नाही, पेरायला उलट बी बारीक पाहिजे तेव्हा.
किती अक्काला पण विचारले, तिनं म्हटलं लगेच ते थोडं काम आहे म्हणले, लय नाही म्हटले काम.
आता सहा पाकिट केले.
पाच पाकिट केली.
मला पारिजातकाचं रोप पाहिजे, कुठलं पण काढा. तर मी पाणी वतून ठेवलंय पटकन निघण्यासाठी. ती पण काढा, ती पण काढा आई, दोन दोन तीन देऊया की. हा ती पण काढूया की आई, तिथं पाणी वतू का निघेल. किती एक आलंय अडचणीत, पाणी वतलंय वा निघणार नाही म्हणून. अजून वतू काय आणू का? मगाशी वतलंय हो का. तर बुडात पाणी वाचल्याशिवाय पण निघत नाही, नंतर मुळी पूर्ण तुटून जाते. पावसाच्या पाण्याने आलेलं कसं असतंय बघा कलर, पानाचं आकार. ही बघ लकी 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 आमचं घाबरले रे. लकीला आमचं काल कुत्रं टवचून गेलं एक पिल्लूला. लकी घाबरले जाम. लकी निघालं का बघा, असं ह्यात घाला, परत नंतर ना त्याचं तोंड वरती करूया. ते निघाल बघा मऊ रान. हा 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 निघाला का? ती काढताय का अडचणीतलं? किती अडचणीत आले बघा, जिथं पाणी जाईल जाईल पावसात तिथं आपलं आलंय. सावकाश लकी बाजूला हो, लकी लकी <laughs> पाणी पिते पाणी पिते येड. निघालं जाय. तर हे एक निघालं, असे तीन घेतले. मळ्यात आलोय मी, दाजी आणि ह्यांनी. तर आपला मळा दाखवण्यासाठी आपली जी काय पिकं आहेत, शेवटी दाजींचा अनुभव खूप दांडगा आहे. अठ्ठल शेतकरी आहे दाजी, अगदी प्रगतशील. तुम्हाला तर माहितीच आहे, अक्काच्या शेतीची घराची टूर मी केलेली ना, तर दाखव म्हटलं दाजींना मळा, तर मी पण आले त्यांच्यासोबत. तर आपलं मका खुरपायचं चालू आहे. तर कुळपताना एक एक मकाना असे खाली पडले, तुम्हाला ते पण दाखवते. बरंच नुकसान होतंय बरं का कुळपताना सुद्धा. आणि मळ्यात वारं इतकं जबरदस्त आहे, भरपूर असं वारं आहे मळ्यामध्ये. होय वा, ही थाट मोडलेलं मोडलंच काय हे? आव लय मोडलंय कुठं कुठं.
थोडं मोडत असं राहू ते ती येत नसतं.
हा येत नाही आता. कशी आहे दाजी मका? चांगले आहे ना?
ते मनात भरत यायला पहिल्या पहिल्यांदा, पण उत्पन्न
तिथनं आता वाढ जाणार.
एक महिन्याची आहे ना?
ऊन झालं बघा, आठ ते नऊ दिवस झालं, नऊ दिवस ऊन गेलं, सूर्य नाही, ऊन नाही.
हा
नाही तर युरिया टाकल्यावर आता वाढ.
आणि ऊन ऊन थोडं पाहिजे, ऊन नाही एकदम असं वातावरण एकदम पावसाळं वातावरण एकदम बारीक होतं.
ऊन बी लागते नाही?
ऊन जरा पडले ना लगेच वाढ.
गवत काय नाही विशेष म्हणजे. आणि कोळपलं का नाही रान असं मऊ होतं आणि रान हल्लं की जरा पिकाला पण फरक पडतंय बरं का. तर चला एक एक रान दाखवूया. तर ह्या पट्टीतली ही मका, तर आपलं हे शेततळ्याजवळचं जिथं सैपरी येते पोहायला.
एकदा सांग
आजींचा अनुभव दांडगाय म्हटले ना. आळे आहेत आजी अजून? अरे बाबा मारा मारू का, दुश्मन आहे आपलं. कसं काय हो फवारल्यानंतर? हे दाजी प्युअर पावसावर आहे बघा हे. उपसल्यावर निघेल का? हे बघा आपली मका. जेव्हा मी आई आलतो मिरच्या बघायला तर कले कलेने वाटते पीक म्हणते ते कसं, तर उंची वाढली ह्याची. तर ह्याला अजून एक पाणी नाही पावसाचं.
तेवढं मी सांगतो.
उसळी गाव हे, हे माझी आणि आईची शेती. मिरची धन ते हे खुरपा लागतंय का मग? हे आम्ही आमचं आम्ही खुरपून
लागला एक खुरपून अगोदर हे करायला.
आमचं आम्ही खुरपून घेतो की मग हे.
उद्या या
हम्म उद्या पोपट बघा आपल्या मळ्यात.
स्वच्छ पुन्हा चिमटी पडायला लागते.
हा हो दाजे हे दिसतंय गुप्पा
नेमके नंतर पोहराय.
खुरपूनच पाणी द्यावं म्हणताय. अक्का मेथी मागितले तर मेथी पण देऊ. आणि बरेच सुधारणा झाले मेथीमध्ये पण सुधारणा झाली आणि सगळ्यातच सुधारणा झाले. फक्त एवढंच की दाजी म्हणतात आता हे खुरपून घ्यावं लागेल मगच पाणी द्या. रान पण स्वच्छ दिसतंय अगदी. मेथी दाखवते, बरेच सुधारणा झाले मेथीमध्ये.
चांगलेच ना? ह्याला खुरपायची गरज नाही तुरीला.
हा स्वच्छ करायला लागते एक एक.
हा मग काय ह्यात गावात नाही की जास्त?
हम्म गवत नाही.
बघा तुरी पण आपले एकदम छान आहेत, पण दाजी म्हणतात ह्याला खुरपावंच लागतंय.
तूर उगवले ह्यावेळेस, मागच्या वेळेस उगवले नव्हते.
तर आपली विहीर
एवढं नाही खाली पण तुम्हाला वरून ही असं दिसत नाही, खडका कुठे दिसते का?
मूग बघायला आलोय. कुठे तर बारीक फुलं आले दाजी.
तिकडं वर मारलाय का? अं, कधी मारलाय?
तिसरी.
तिसरी. चहा पिता काय?
हा.
चहा.
नाही, तिला जरा त्रास व्हायलाय चहा पिल्यावर, मैद्याचं काय खाल्ल्यावर.
हम्म.
हे बाळा लाडाचं बाळ.
मला सिलेक्शन झालं बुद्धिबळमध्ये
कशात?
झालं.
बुद्धिबळमध्ये सिलेक्शन झालं?
हा
तालुकास्तरीयला.
आयु शपथ,
काय बोलते?
हम्म.
सगळ्यात भारी गोष्ट आहे. तालुक्यास्तरीय बुद्धिबळामध्ये सईला सिलेक्शन झालं.
शाळेत शाळेत खेळला होता तुम्ही?
खेळली होती काय शाळेत?
हा,
शाळेत आता आ शाळेतच सिलेक्शन केलं.
होय का? शाळेत खेळली होती काय तू? होय.
कुणा कुणाच झालं ग?
हा, दोन तीन राऊंड झाले.
हम्म
हरवलं का दुसऱ्याला?
हा. हा.
हा.
नाही किती. ओके, काम करायला आले आले <laughs> सावकाश.
एक दोन दोघी तीन मुलींना अं, आधी गीत जाऊन आलत्या, त्या दोघींना पण हरवलं.
एक ते एक ठेव, मी माझा चहा आहे का अजून?
तालुकस्तरीवर जाऊन आलं त्या?
हा, एक जाऊन आलती आणि एक कुठं न्यू इंग्लिश स्कूलला गेली, पहिला नंबर आला तर तिला आधी आउट केली ती.
तो
बघा.
हा.
बर, कितवीला आहे ते?
माझ्या मुली.
काय असते बुद्धिबळ मध्ये?
हम्म चेस चेस चेस
बुद्धिबळ. बुद्धिबळ ना ते सोंगट्या सोंगट्या सोंगट्या.
हा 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 ते.
सोंगट्या सोंगट्या
तुम्हाला सांगायला कधी एकदा तुम्हाला सांगते
ती बाबा बरोबर
हम्म.
सारखं मी.
खेळते सारखी.
सारखे ह्यांना म्हणते बाबा मासंग खेळा.
हा.
हम्म.
आणि परत ती झाल्यावर मग जिल्हास्तरीय
हा बरं झालं,
हम्म.
तीन.
चालतं, आता खेळायचं जरा.
व्हेरी गुड, बरं झालं काका आल्यावर आनंदाची बातमी सांगितली.
मग आता बाबांना आता सुट्टी नाही, दररोज खेळायला लावायला लागते.
<laughs>
<laughs>
हं? मग सराव तर व्हायला पाहिजे का नको?
सारखी करते, सारखी करते.
हम्म?
ते बंद कर जरा.
जातीस काय वासिंगला का? जा, तेजा आली, तू एक सॅक अडकवून तीन एक सॅक अडकवून.
ती तेजू आल्या, आता करमत नाही सुवर्णाला, चल तू.
करमत नाही.
हम्म.
परी राहिली होती का दाजीने? सईपरी आल्यानंतर दाजी निघाले, कारण की पावसाचे दिवस आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना आज दिवसभर कुठं पाऊस लागलाच नाही म्हणे. चांगली गोष्ट आहे. जे पारिजातकाची रोपं होती ते रोपं देणं चालू आहे आणि परीचं पारिजातकाची फुलं कसं असतात हे दाखव काकांना दाखवणं चालू आहे बरं का. तर खरंच दिवस खूप छान गेला. इतकंच की अक्का आणि तेजू पण यायला पाहिजे होतं, पण तेजूला डायरेक्ट सोडून दाजी घरी आलेले. तर चला, तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता आणि लकी आणि मनू सुद्धा दाजीला बाय करायला आलेले आहेत.